Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सांगली बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर मोठा अपघात. अपघातात एकाच कुटुंबातील सहा जणांचा दुर्दैवी मृत्यू. मृत सांगलीच्या जत तालुक्यातील गावावर शोककळा. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. सांगलीच्या जत तालुक्यातील मोरबगी गावचे बेंगलोरवरून जतला ख्रिसमस सुट्टीनिमित्त गावाकडे येत असताना कंटेनर ट्रक कार गाडीवर पलटी झाल्यानं एकाच कुटुंबातील सहा जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या घटनेनं गावावर शोककळा पसरली आहे. बंगलोर जिल्ह्यातील नेलमंगला तालुक्यातील तळकेरेजवळ ही दुर्घटना घडली आहे. ख्रिसमस निमित्त सुट्टी पडल्यानं हे कुटुंब आपल्या गावाकडे येत होतं. यावेळी अचानक कंटेनर ट्रक कार गाडीवर पलटी झाल्यानं एकाच कुटुंबातील सहा जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. मृतामध्ये पती चंद्रम इगाप्पा गोळ वय शेहेचाळीस, पत्नी धोराबाई चाळीस, मुलगा गण वय सोळा, मुलगी दीक्षा वय दहा, आर्या वय सहा, चंद्रम इगाप्पा गोळ भावाची पत्नी विजयालक्ष्मी वय पस्तीस यांचं निधन झालंय. चंद्रम इगाप्पा गोळ हे मूळचे सांगलीच्या जत तालुक्यातील मोरबगी गावातील रहिवासी आहेत. ते बेंगलोर येथे सॉफ्टवेअर कंपनीत होते. या अपघाताबाबत नेलमंगला वाहतूक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनास्थळावरील दृश्य मन हेलावणारं होतं. सांगलीवरून स्टार न्यूज मराठीचा रिपोर्ट.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.